ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अरे येऊन येऊन येणार कोण? युसुफभाई शिवाय आहे कोण? अरे आ आके आएगा कोण? युसुफभाई के शिवाय आहे कोण? आ आके आएगा कोण?
कल्याण लोकसभेत दिव्यांगांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी दिव्यांगांचाही उमेदवार पाहिजे, यासाठी मोहम्मद युसूफ फारुख खान या दिव्यांगाने उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मागील 10 वर्षात दिव्यांगांसाठी कल्याण लोकसभेत कुठलंही काम न झाल्याचा आरोप युसुफ खान यांनी केलाय. दिव्यांगांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून ते मार्गी लावण्यासाठी संसदेत गेलं पाहिजे, म्हणून मी उमेदवारी अर्ज भरलाय. 2.5 लाख मतदान दिव्यांगांचं कल्याण लोकसभेत असून त्यांचाही पाठिंबा असल्याचं खान यांनी सांगितलंय.
माझं नाव मोहम्मद युसूफ फारुख खान आहे. मी एक 88% दिव्यांग असून मी बघितल्या दिव्यांग कायद्याच्या आणि इतर योजनांचा हे राजकीय पक्ष काय आपण दिव्यांगाकडे लक्ष देत नाही आहे, म्हणून मी स्वतः दिव्यांग असून या निवडणुकीत उभा आहे, आपल्या रिंगणात उभा आहे, अपक्ष उमेदवार म्हणून मी उभा आहे आज. आणि या दिव्यांग लोकांनी मला उभं केलेलं आहे, कारण दिव्यांगाचे हक मिळवून देण्यासाठी.
दिव्यांग किती लोकसंख्या तुमच्या मतदारसंघामध्ये आणि दिव्यांगांचे काय प्रश्न आहेत?
आणि आमचे आता अगोदर 95 ॲक्ट अनुसार 60 कॅटेगरी होती, आता 2016च्या कायद्यानुसार 21 कॅटेगरी झालेली आहे. म्हणजे आपले 24 कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये 2.5 लाख दिव्यांग आहे, कारण 21 कॅटेगरीप्रमाणे
त्यांचा पाठिंबा तुम्हाला आहे का?
त्यांचा पाठिंबा, पूर्ण पाठिंबा आहे, म्हणून आज एवढ्या लोकांना मी आणलंय, बाकी लोकांना आणलं कारण त्यांना त्रास होतो ते मला कळतंय, म्हणून बाकी लोकांना घेऊन फिरायची आमची अशी हे नाही. हे स्वतःहून आलेले आहे दिव्यांग, हे स्वतःच्या मनाने आले, यांना काही जबरदस्ती केले नाही आपण.
काय दिव्यांगांच्या समस्या काय आहेत? तुम्हाला इथे उमेदवारी अर्ज भरावा लागला.
दिव्यांगांची समस्या हे आहे की एक तर दिव्यांगांसाठी जे म्हणतात ना, सर्व शासकीय कार्यालयामध्ये रेलिंग पाहिजे, दिव्यांग स्नेही शौचालयामध्ये एकही जागे नाही आहे. आणि दिव्यांगांची जे योजना जे काढली जाते 5% निधी, ते पण दिव्यांगपर्यंत पोहोचत नाही आहे, त्याच्यासाठी आम्हाला तुरुंगात जावं लागतं. मग अर्थच काय यांना वोट करून? म्हणून आता दिव्यांग काय म्हणतंय की मला हे निवडून देणार, संसदेत जाणार, संसदेत गेल्यावर मी अंमलबजावणीसाठी हे प्रयत्न करणार.
तर 10 वर्षामध्ये या ठिकाणी मग दिव्यांगासाठी कामं झाली नाही.
नाही झालेलं आहे, अजिबात नाही झालं. झालं असतं तर लोकांना माहीत पडलं असतं. आता इथे निवडणूक अर्ज भरण्यासाठी आम्ही आलेलो आहे, तुम्ही पाहिजे बघा, त्याच्या रॅलिंग नाही आहे, दिव्यांगासाठी रेलिंग नाही आहे, मग काय झालं मला सांगा ना. आता आम्हाला त्रास झाला म्हणून आता मी कंप्लेंट केली होती आरोला. मग आरोनी काय केलं, आमच्यासाठी एक माणसं ठेवलं त्यांची की तू वरती, मला हे सर्व आम्हाला नाही पाहिजे, आमच्या हक्काचं द्या ना, तुम्ही रेलिंग द्या, रॅम द्या ना, हे का देत नाही तुम्ही आम्हाला?
मतदाराला कशा प्रकारे आवाहन करणार, तुम्हाला जास्तीत जास्त मतदान मिळावं म्हणून कशा प्रकारे आवाहन करणार?
मी मतदारांना एवढंच आवाहन करणार आहे सर की आज आमची अवस्था अशी आहे आणि तुम्हाला माहिती आहे हे जे सरकार होती हे सरकारनी सर्वांना दिव्यांग बनवलं आहे. तुमच्यावरती आमच्यासारखी वेळ येऊ नये म्हणून तुम्ही आम्हाला निवडून द्यावा, माझी एवढीच विनंती आहे. कारण आज आम्ही जे भोगत आहे तर तुम्ही भोगू नका आणि तुम्हाला तुमचे हक्क मिळवा म्हणून आम्हाला एक तुम्ही एक दिव्यांगाला जर निवडून दिलं, गरीब दिव्यांगाला, मग तुम्हाला याचा काहीतरी नक्की फल भेटेल हे मला आहे.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.